राम राम शेतकरी मित्रांनो, आज जे आहे की नाही आपण बारामती कृषी प्रदर्शनामध्ये आहोत. आज आमच्यासोबत जे आहे की आमच्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर श्री गौरव कृषी केंद्र ते आहेत, त्यानंतर जे आहे जाकीरभाई आहेत, सोलापूरचे जे आहे की नाही प्रख्यात, त्यांचं बियाण्यामध्ये खूप त्यांचं नाव आहे. त्याच्यासोबत जे आहे की त्यांचे मित्रमंडळी आहेत, त्यानंतर हे पण जे आहे यांची पण नर्सरी आहे, हे पण आहेत. त्यानंतर जे आमच्या कंपनीचे नॅशनल सेल्स मॅनेजर राजेश वर्मा साहेब आहेत. आज जे आहे की नाही आपण इथे जे आहे की सगळेजण जे आहे की नाही झेंडूमध्ये जाणकार लोक आहेत, ते जे आहे इथे बघतात आहे की बा हा कावेरीचा जो captain yellow जो आहे यांना खूप आवडला आहे आणि याची काय विशेषता त्यांना वाटत आहे याविषयी स्वतः जे आहे की नाही ते सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर,
नमस्कार. इतर कंपनीपेक्षा ही थोडासा खालनं म्हणजे जे फुटण्याचं जे चान्सेस असते ती नाही आहे ह्याच्यात. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे याची किबिल क्वालिटी बी जरा चांगल्यापैकी आहे आणि ह्याच्यापेक्षा चांगलं उन्हाळ्यात आपला पावसाळा, आपला उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये चांगल्यापैकी चांगलं आहे.
म्हणजे आपल्या मुख्य सीझन मध्ये यापेक्षा चांगलं येईल असं आपलं म्हणणं आहे. ओके,
ते आज आपण कावेरीच्या स्टॉलला या ठिकाणी भेट देतोय. कावेरीचे झेंडू शेती आहे बारामती कृषी केंद्र या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये. कावेरी ही जे झेंडूची व्हरायटी आहे, इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटीला बघता अतिशय चांगली व्हरायटी आहे. कॉम्पॅक्टनेस याचा चांगला आहे आणि वजनाला पण अतिशय चांगलं फुल आहे आणि अतिशय कलर म्हणजे असं नजरेत भरण्यासारखं आहे. मार्केटला खूप छान असं चालेल ही व्हरायटी. अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी मार्केटमध्ये विकेल असा आम्हाला विश्वास आहे.
ओके, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण इथे बघतात आहे की हे सोलापूर जिल्ह्याचे जे आहे की नाही झेंडूच्या बियाण्याच्या व्यवसायामधले मुख्य लोक आहेत. त्यामध्ये जे आहे हे गौरव कृषी केंद्र त्यांचे मालक आहेत. त्यानंतर हे जाकीरजी आहेत, यांचं पण जे सोलापूरमध्ये नाव आहे. त्यानंतर हे भाईजान आहेत, यांची पण जे आहे स्वतःची नर्सरी आहे. तर अशा प्रकारे बाकी पण त्यांचे मित्र लोक आहेत. तर त्यांना सर्वांना जे आहे आमच्या कंपनीचं Supergandha जे झेंडूचं जे प्रोडक्ट आहे ते आवडलं आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की आपण पण जे आहे की यावर्षी येत्या मुख्य हंगामामध्ये जे आहे आमच्या कावेरी कंपनीचं Supergandha आणि पिवळ्यामध्ये जे आहे की captain yellow ह्या दोन व्हेरायटी लावा आणि चांगल्या चांगलं उत्पादन काढा बस. आणि येणाऱ्या पुढच्या हंगामाच्या जे आहे की आणि इथे आमचे लहू साहेब आहेत की हे सोलापूर जिल्ह्याचे मुख्य आहेत, तर ते पण दोन शब्द बोलतील. हां.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी लहू पाटील, सोलापूर एरिया मध्ये काम करतो कावेरी सीडसाठी. तर आज आपण पाहतोय इथं Supergandha नावाची जी व्हरायटी आहे, ह्याच्यामध्ये एक माझा अनुभव चांगला झाला. आज इथं इतके मोठे प्लॉटची लागवड झालेली आहे, तर बऱ्यापैकी लोक ह्या प्लॉटला बघून ह्या स्टॉलला, ह्या प्लॉटला व्हिजिटला येत आहेत. ह्याच्या.